ह्या गाभाऱ्याचं असं वैशिष्ट्य आहे, गावात जर कुणाबरोबर सोबत भांडणं केली कुणी किंवा एखादी चोरीमारी केली तर तो जर माणूस म्हणत असेल मी चोरी केली नाही, मी भांडणं केली नाही, तर मित्रांनो त्या माणसाला ह्या गाभाऱ्यात आणून उभा केला जातो.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि मी तुमचा मित्र सागर. तर मित्रांनो, कसे आज सगळे ठीक असाल अशी आशा करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे, कारण बारामती सोमेश्वर करंजे या ठिकाणी आपण जाणार आहेत, कारण की तिथं साक्षात महादेवाचं दर्शन हे नागाच्या स्वरूपात आपल्याला मिळते असे तिथल्या लोकांचं म्हणणे आहे. तर आपण तेच आज बघण्यासाठी जाणार आहे आणि 12 ज्योतिर्लिंगापैकी पहिलं ज्योतिर्लिंग म्हणून पण तिथे ओळखले जाते. तर मित्रांनो, बघूया तिथे जाऊन आणि काय आहे तिथला चमत्कार. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटतो ते लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मित्रांनो, पुढे जाऊन बघूया कसं आहे. अजूनपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, कारण असे नवीन नवीन व्हिडिओ मंदिराचे हे मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर चला तर मित्रांनो, जाऊया आणि बघूया सोमेश्वर मंदिराचे काय रहस्य आणि काय आहे तिथले. तर मित्रांनो, फायनली आपण इथं पोहोचलेलो आहे. जवळपास 30 किलोमीटरचा प्रवास करून आपण इथं आलेलो आहे. बारामती तालुक्यातील करंजे हे गाव आहे आणि तिथंच सोमेश्वराचं हे अतिशय सुंदर असं मंदिर बांधण्यात आलेलं आहे. की माझ्या पाठीमागचा परिसर तुम्ही बघू शकता, झाडे पण आहे तिथं बसण्यासाठी, इथं खूप छान असं बगीचा पण केलेला आहे आणि आतमध्ये माझ्या पाठीमागे दिसत ते मंदिर आहे. चला तर मित्रांनो, आतमध्ये जाऊया आणि बघूया कसं मंदिर आहे. अजूनपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, जाऊन बघूया आणि दर्शन घेऊन जाऊयात. तर मित्रांनो, मंदिराच्या समोर आल्या आल्याच पहिल्यांदा आपल्याला बारावाचं दर्शन होतं. म्हणजे जुनाच बाराव होता, कासव पण त्यात आपल्याला खूप मोठा दिसतोय, त्या बाजूला कासव पण आहे खूप मोठा. मित्रांनो, जे जुनं होतं बाराव ते होतं, पण आता सध्या याचं बांधकाम केलेलं आहे नवीनमध्ये, त्यामुळे आपल्याला नवीन दिसतंय. तर सुंदर असा हा बाराव पण आहे मित्रांनो, आणि पाणी पण त्यात तुम्ही बघू शकता, सध्याही पाणी त्याच्यात आहे. आणि चला आतमध्ये जाऊ आणि दर्शन तर करायच लागेल मित्रांनो, एवढं लांब आलोय म्हणल्यावर सोमेश्वरला दर्शन करायच लागेल. चला मित्रांनो, दर्शन करून घेऊया.
मंदिरात आल्याबरोबरच सर्वात अगोदर आपल्याला महादेवाच्या नंदीचं दर्शन होते आणि दर्शन झाल्याबरोबरच पुढे गेल्याच्या नंतर अगोदर आपल्याला महादेवाचे पिंड आणि हे दिसते. त्याबरोबरच दर्शन करून आपण आतमध्ये जातो. हे मंदिर करंज गावामध्ये वसलेले आहे. ह्या मंदिराचा इतिहास सांगायचा झाला तर खूप मोठा आहे. इथले मंदिर इतर मंदिरांसारखे साधेच दिसत असले तरी स्वतःचे वैशिष्ट्ये जपून आहे. श्रावण महिना हा इतरांसारखाच इथेही महत्त्वाचा असतो. प्रत्येक सोमवारी मंदिरात मोठी यात्रा भरते. जसं की बैल, सुगंधी फुले, हार, नारळ यांची रेलचेल असते. मंदिरात प्रवेश केल्यावर मात्र आपण क्षणभर दचकतो, कारण पिंडीऐवजी इथे एक जिवंत नागराज बसलेले असतात.
तर मित्रांनो, आपण आतमध्ये गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेतलेलं आहे. खूप असं मस्त मंदिर आहे आणि माझ्या पाठीमागे तुम्हाला बघू शकता, मंदिराच्या परिसरामध्ये आल्याच्या नंतर दीपमाळा अशी आपल्याला खूप मोठी दिसते. बघू शकता, खूप अशी मोठी दीपमाळा आहे आणि पूर्ण असा एरिया पण खूप स्वच्छ ठेवलेला आहे मित्रांनो. आणि वडाचं झाड पण आपल्याला बघायला मिळेल, खूप असं मोठे झाड आहे मित्रांनो. मंदिराच्या पाठीमागे जाऊन बघूया अजून काय बघायला मिळेल आपल्याला, कारण ह्या मंदिराचं पूर्ण कोरीव काम केलेलं आहे, पण आता 2024मध्ये याला कलर दिलेला आहे, त्यामुळे आपल्याला असं दिसतंय मंदिर, पण कोरीव काम केलेलं आहे त्याचं, पण जुन्या काळातलं आहे मित्रांनो. चला तर मंदिर पाठीमागे जाऊन बघूया कसं आहे ते. तर मित्रांनो, मंदिराच्या समोरच आपल्याला आलेलं आहे, तिथे एक बारो बघायला मिळाला होता, पण ते नवीन बांधायला असावं कदाचित. आणि हे जे आहे मंदिराच्या पाठीमागे ही पूर्ण प्राचीन आहे मित्रांनो. बघू शकता, पूर्ण दगडात, जुन्या दगडात त्याचं कोरीव काम केलेलं आहे आणि त्याच्यात पाणीसुद्धा आहे सध्या मित्रांनो. आणि एक मोटर पण सोडलेलं आहे, यातलंच पाणी मंदिरामध्ये यूज केलं जातं असं असू शकतं मित्रांनो. बघू शकता, बारो आहे आणि खूप अशी सुंदर अशी कोरीव काम केलेलं आहे मित्रांनो.
तर या मंदिराच्या पाठीमागं गाभारा आहे, आपण तिथून खाली जाणार आहे आणि तिथं गाभारा बघणार आहे कसं आहे.
गाभाऱ्यात उतरताना सर्वात अगोदर आपल्याला भक्कम अशा पायऱ्या बघायला मिळतात आणि तेही प्राचीन दगडामध्ये बांधलेले असतात. त्यामुळेच ह्या मंदिराची वैशिष्ट्ये खूप मोठी आहेत आणि खरंच बघण्यासारखा इतिहास पण इथे लाभलेला मंदिरास आहे.
मित्रांनो, ह्या बारावच्या आतमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला असं भिंतीवरती हत्तीचं कोरीव काम केलेलं आहे आणि त्या तिकडं नागाचं पण आपल्याला बघायला मिळेल. मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. का खरंच बघण्यासारखं आहे मित्रांनो अतिशय. तर मित्रांनो, इथल्या लोकांचं असं बी म्हणणं आहे की ह्या बारोमध्ये एक झरा आहे आणि तेच मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे. हे जी माझ्या ह्या कोपऱ्यातून एक छोटासा असा झरा वाहतो मित्रांनो, हे कधीच बंद पडत नाही, उन्हाळा असो हिवाळा असो, कंटिन्यू 24 तास हा झरा चालू असतो. त्यामुळेच ह्या बारोमध्ये कंटिन्यू पाणी कधीही तुम्ही बघू शकता आणि टाईम पाणी येत असतं ह्या झऱ्यामुळे, कारण हा झरा आहे ना खूप असा वाहत असतो सारखा, 24 तास वाहत असतो झरा. त्यामुळे ह्या झऱ्याला, ह्या बारावला पाणी कधी कमी पडत नाही मित्रांनो. अतिशय खूप असं बघण्यासारखं मंदिर आहे मित्रांनो आणि खरंच महादेव पावतो सगळ्याला, त्यामुळे अवश्य दर्शनाला तुम्ही याच इथे एकदा. तर मित्रांनो, ह्या गाभाऱ्याचं असं वैशिष्ट्य आहे, गावात जर कुणाबरोबर सोबत भांडणं केली कुणी किंवा एखादी चोरीमारी केली तर तो जर माणूस म्हणत असेल मी चोरी केली नाही, मी भांडणं केली नाही, तर मित्रांनो त्या माणसाला ह्या गाभाऱ्यात आणून उभा केला जातो. तर तो माणूस अक्षरशः अगदी खरोखर इथं बोललं जातो मित्रांनो, खोटं इथं त्याला चालतच नाही मित्रांनो. असं या देवाचं वैशिष्ट्य इथल्या महादेवाचं, एकदम खरोखरच तो माणूस या गाभाऱ्यात उभा केल्यानंतर बोलायला लागतो फडाफडा पोपटागत मित्रांनो. तर अतिशय खूप असं महादेवाचं महत्त्व इथलं. तर मित्रांनो, आलात तर अवश्य तुम्ही इथं या आणि महादेवाचं दर्शन अगदी अवश्य करा मित्रांनो. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ ते लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र.